विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाचा नवा ध्यास, विज्ञानाने देशाचा विकास. सर्वप्रथम विज्ञान म्हणजे काय? तर विश्वातील घटना आणि घडामोडींचे बुद्धिनिष्ठ आणि कार्यकारणाधिष्ठित आकलन होण्यासाठी मानवाने केलेल्या क्रिया आणि त्यांचे फलित. अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो, हे तर सर्वांनाच माहित असेल. पण हा दिवस विज्ञान दिवस म्हणून का साजरा केला जातो, यामागचे कारण कोणालाच माहित नसतात. तर यामागचे कारण असे की भारतीय भौतिकशास्त्र सर चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी रामन परिणामाचा शोध लावला. त्यांच्या या शोधाच्या सन्मानार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, माणसाला असे स्वप्नात देखील वाटले नसेल की तो पक्ष्यांप्रमाणे आकाशात उडू शकतो, माशांप्रमाणे पाण्यात पोहू शकतो किंवा प्राण्यांच्या बरोबरीने पडू शकतो. परंतु हे सर्व शक्य झाले ते विज्ञानामुळेच. तरीही मनात एक प्रश्न नेहमीच घोंगावतो, तो म्हणजे विज्ञान शाप की वरदान? तर मित्रांनो, विज्ञानाचा आपण जर डोळसपणे आणि योग्य वापर केला तर विज्ञान हे आपल्यासाठी वरदानच आहे. कोणीतरी भोंदू बाबा येतो आणि काहीतरी चमत्कार दाखवून आपल्याला वेड बनवतो आणि आपणही अंधश्रद्धेच्या आहारी जातो. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, अंधश्रद्धा अज्ञानाने झाले वाटोळे, अंधश्रद्धा अज्ञानाने झाले वाटोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे. वैज्ञानिकांनी मानवी जीवनाचे असे एकही क्षेत्र शिल्लक ठेवले नाही जिथे विज्ञानाचा चमत्कार झाला नाही. स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा उपासमारीत जगणारा भारत आज अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला आहे. दोन हजार तीन साली आपल्या शास्त्रज्ञांनी तळ हाता एवढा आहे खिशात मावता येईल असा सिम्प्युटर नामक संगणक निर्माण केला. आज तो भारतभर लोकप्रिय ठरला आहे. वैद्यकीय क्षेत्रात झालेल्या प्रगतीने तर जगाचे डोळेच दिपून गेले आहे. जगभरातून वैद्यकीय उपचारासाठी इतके लोक भारतात येत आहे की मेडिकल टुरिझम ही एक नवी शाखाच उदयास आली आहे. आज आपल्या दिवसाची सुरुवात व शेवट ही विज्ञानानेच होत असते. आजच्या युगातील डॉक्टर्स, अभियंता यांनी विज्ञान व माहिती तंत्रज्ञानात विशेष प्रगती केली आहे. विज्ञानाच्या मदतीने आज मनुष्य अंतरिक्षात पोहोचला आहे. विज्ञान व माहिती तंत्रज्ञानातील नवीन शोधांमुळे वेगवेगळी यांत्रिक उपकरणे निर्माण झाली आहे. त्यामुळे माणसाचे जीवन सोपे झाले आहे.
विज्ञानामुळे दैनंदिन जीवनातील सुख सोयी वाढल्या आहे. उदाहरणार्थ कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन, अन्न शिजवण्यासाठी गॅस, थंड पाण्यासाठी फ्रीज आणि निरनिराळ्या प्रकारची घरे व इमारती बांधण्यासाठी तंत्रज्ञान. आज आपल्याकडे जी काही मनोरंजनाची साधने आहे ही विज्ञानाची देण आहे. रेडिओ, मोबाईल, टेलिव्हिजन, कॅम्प्युटर यांच्याद्वारे त्वरित कोणताही संदेश, बातम्या, कल्पना आपण प्रसारित करू शकतो. विज्ञानाने कृषी क्षेत्रातही बराच विकास केला. शेतीसाठी लागणारी आधुनिक साधने, जलसिंचने, कृत्रिम सिंचने, आधुनिक साधने तयार केल्यामुळे शेती क्षेत्राचे उत्पन्न वाढले आहे. तर दोन हजार चौदा सालातील चोवीस सप्टेंबर हा सोनेरी दिवस भारताच्या इतिहासामध्ये मंगल अक्षरात कोरला जाईल. याच दिवशी भारताच्या भारतमातेच्या वैज्ञानिकांनी दैदिप्यमान इतिहास घडवून आणला. याच दिवशी भारताचे मंगळयान चंद्राच्या कक्षेत शिरले आणि जगभर जल्लोष केला गेला. युरोपियन देशसमूह, अमेरिका, रशिया यांच्या यशस्वी प्रयत्नानंतर चंद्राच्या कक्षेत प्रवेश करणारा भारत हा चौथा देश ठरला. हा विजय एका गोष्टीमुळे अधिक सुवर्णमय झाला. ती गोष्ट म्हणजे भारत भारताला हे यश पहिल्याच प्रयत्नात प्राप्त झाले. डॉक्टर अब्दुल कलाम म्हणतात डॉक्टर अब्दुल कलाम म्हणतात विज्ञान हे माणसासाठी एक चांगली भेट आहे. विज्ञान हे माणसासाठी एक चांगली भेट आहे, याचा आपण चांगला वापर करायला हवा. पृथ्वीचे नियंत्रण, पृथ्वीवरील साधन सामग्री, अवकाशातील दीर्घकालीन वास्तव्य याबाबतही भारताने विशेष आश्चर्यकारक प्रगती केली आहे. मित्रांनो, एकविसवे शतक हे विज्ञान व माहिती तंत्रज्ञानाचे आहे. आपण जर वैज्ञानिक दृष्टिकोन मनात बाळगून वागले तर विज्ञान दिनाचा हेतू सफल होईल. आज या विज्ञान दिनी आपण सर्वांनी विज्ञानाच्या साहाय्याने देशाचा विकास करण्याचा प्रण करूया. विज्ञान तसेच वैज्ञानिकांचा सन्मान करूया. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.